महायुतीच्या सभेत मजा आणली त्या आठवले यांच्या कवितांनी, ऐकूयात.
हे तुमचं आहे kolhapur, तुमच्या गावाचं नाव आहे kolhapur. बघा तुम्ही हा महायुतीचा महापूर. आता भाजप आणि शिवसेनेचा जमलेला आहे सूर, तर भाजप आणि शिवसेनेचा जमलेला आहे सूर, म्हणून आज माझं भरून आलेलं आहे ऊर. देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray यांची चांगली जमलेली आहे जोडी. देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray या दोघांची चांगली जमलेली आहे जोडी. पण माझ्याकडे कुठं आहे लोकसभेची गाडी?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.